तुमी पळयतात Unique Goa.
Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया लाविली अघटित चर्या रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पूजिले स्वामी कहाहे अक्कल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानसी मनीषे सर्व समर्था, विनवू किती भवहरा रे. तुटके देई दीन दयाळा नस तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती कर गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी.
स्वामी समर्थ. गोव्यातील सर्व स्वामी भक्तांना स्वामी समर्थांचे खूप खूप आशीर्वाद. सर्व गोवेकरांना जीवनात सुख, समृद्धी, आनंद, भरभराट, आरोग्य, यश, कीर्ती आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. आपल्याकडे श्री स्वामी समर्थांची जी मूर्ती आहे, जागृत मूर्ती, ती दीडशे वर्षापूर्वीची आहे. ती माझ्या आजीकडची आहे आणि ह्या मूर्तीचं असं आहे की ती प्रत्येक दत्त जयंतीला बॉडी टेम्परेचर एवढी गरम होते, म्हणजे तिच्यामध्ये अभिषेक करताना महाराज स्वतः अभिषेक ग्रहण करायला येतात. अनेकांना तिचे दिव्य चमत्कार अनुभव आलेले आहेत. प्रत्येक व्यक्ती जसा त्यांचं दर्शन घेईल तसं त्याला त्यांचं स्वरूप दिसतं, चेहऱ्याचे भाव दिसतात.
स्वामींच्याबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमी आहे. आज मी देसाई कुटुंबामध्ये आलेलो आहे. गेली पाच वर्षापूर्वी त्यांची आणि माझी ओळख होती, पण येण्याचे योग जमले नव्हते. पण आज अचानक त्यांच्या घरी महाराजांनी आलेले आहेत, महाराज आलेले आहेत आणि हे सर्व योग असतात. पाच वर्षामध्ये त्यांनी अनेक वेळा सांगूनसुद्धा येऊ शकलो नव्हतो, पण अचानक आले आणि त्याचबरोबर आजूबाजूच्या लोकांनासुद्धा स्वामींच्या या दिव्य दर्शनाचा लाभ झालेला आहे. हे स्वामींच्या इच्छेशिवाय घडत नाही. आपण फक्त निमित्त मात्र असतो. मी निमित्त मात्र आहे आणि स्वामी ते सर्व करून घेत असतात. तसंच नेसरी येथे आपण श्री स्वामी शक्तीपीठची स्थापना करत आहोत. त्या स्वामी शक्तीपीठामध्ये मेडिटेशन सेंटर, विपश्यना सेंटर, वृद्धाश्रम, गोशाला, मधुमक्षी पालन आणि स्त्रियांसाठी वुमन एम्पॉवरमेंट म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे विविध कोर्स आपण राबवणार आहोत. त्यानंतर तिथल्या स्थानिक मुलांसाठी M P S C, U P S C, C E T, नीटचे classes घेणार आहोत. हे सर्व विनामूल्य आहे, याच्यात कुठलेही चार्जेस आपण घेत नाही आहोत. आणि ही चार एकर जागा सतीश सावंत यांनी डोनेट केलेली आहे आणि ती सर्व डोनेशनच्या माध्यमातून उभं राहत आहे. आणि सर्वांचं हे मिळून असल्यामुळे प्रत्येकाने तिथे यावं आणि त्याचा लाभ घ्यावा ही मी गोवेकरांना विनंती करेन. तसंच गोवेकरांना स्वामींच्या दिव्यदर्शनाचं लाभ मिळावा यासाठी नक्कीच मी स ह्यांना सांगेनच की गोवेकरांना व्यवस्थित स्वामींच्या दिव्य दर्शनाचा लाभ व्हावा यासाठी एक दिवस ठरवावा. यासाठी मी सागर देसाईंना सांगेन की ज्या दिवशी सर्व गोव्यातील लोक स्वामींचं दर्शन करायला त्यांच्या घरी येऊ शकतील अशी व्यवस्था त्यांनी काहीतरी करावी किंवा त्यांच्या क्लब हाऊसमध्ये करावी अशी त्यांना मी विनंती करेन, जेणेकरून सर्वांचं भलं होईल. ह्या पाठीमागे ते उद्देश आहे. कर भला तो हो भला. श्री स्वामी समर्थ.
समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय.
समर्थ. हांव सागर देसाय उलयतां आनी आयचो दिसाक आमचे स्वामी मुंबय साकून आमचे घरा कडेन आयले आनी स्वामी स्वामीची मुर्ती तेंचे घराक देडशे दोनशे वर्सां खातीर तेंची तेमी पुजा करतात. आनी स्वामीन सांगले त्या भशेन आमची मिसेस आसा, म्हजी बायल दिपा देसाई, ती पांच वर्सां पासून स्वामीच्या कॉन्टेक्टान आसा आनी देवाची भक्ती करता. आनी म्हाका सुद्दां सारकें खबर नाशिल्लें आनी म्हाका रिसंटली सांगलें ताणें. आनीक योगायोग म्हणल्यार कशें जालें, गुरुजी सांगल्या भशेन आपल्या स्वामीनूच सांगलें म्हणटा ह्या घराक आमच्या वास्तूक येवपाचें. आनी आमी कांय प्लॅनिंगूच नाशिल्लो आनी सडनली स्वामीन काल सांगलें, आपूण एक स्वामी घेवन तुमचे वास्तूक येता म्हणून. आनी आमी फास्ट फास्ट तयारी करपाची हें केलें आमी. आनीक थोडेशें म्हाजें सरावंडींग लोकांक सांगपाचें, फ्रेंड्सांक आनी हें केलें आनीक एक बरो भशेचो एक प्रोग्राम करपाचो आमी हें केल्लो आसा. आनी आतां आतां हांव अपील अशी करता की हेजे मुखार एक हांव व्हडलो एक हें करपाक सोदता की सगळीं भावीक येवन स्वामी समर्थाचे जे भावीक आसा पळय तेमी येवन एक व्हडलो एक हांव प्रोग्राम करपाचो हांव चिंत्ता. तेतून म्हाका तुमचोय बी हातभार जाय. आनीक नक्की डेट आनीक टायम आमी सांगतले, म्हळ्यार भास भास्कर भाई थ्रू हांव सांगतलो. कितें विचारपाक.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी अक्षय चौगुले. तर आता दादा माऊली महाराजांनी तुम्हाला आशीर्वाद दिला. त्यांच्याकडे एक मूर्ती आहे स्वामींची, ती दीडशे वर्षा पाठीमागची आहे. आणि त्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ती मूर्ती जिथे जाते तिथं खूप चमत्कार असं घडवते, कारण की त्यांचे मुख किंवा त्यांच्या शरीराचा हावभाव खूप वेगवेगळ्या प्रकारचे होतात. जिथं आध्यात्मिक वातावरण आहे तिथं खूप चांगल्या पद्धतीने मूर्ती खूप शांत असते. आणि दादा माऊली महाराजांचं जी मूर्ती आहे स्वामी समर्थांची, ती मूर्ती अशी डायरेक्ट कुणाच्या घरी जाऊ शकत नाही, कारण की दादा माऊली महाराजांना जेव्हा संदेश येतो स्वामी समर्थांचा तेव्हाच ती मूर्ती त्यांच्या घरी जाते. आणि वैशिष्ट्य मग दादा माऊली महाराजांचं खूप शिक्षण झालेलं आहे, ते खूप एज्युकेटेड आहेत, त्यांना खूप काही ह्यातलं या गोष्टीबद्दल खूप माहिती आहे. परत मग महाराजांचं जिथे ते महाराज जातील तिथे त्यांचा खूप चमत्कार आणि तिथे जागरूकते ती म वातावरण पूर्ण तृप्त होऊन जातं. आणि श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Subscribe, share, like Unique Goa your channel.